हत्तीचा कळप रामनगर येथे दाखल, तर शेतात घुसून शेतकऱ्याचे केले फार मोठे नुकसान. सध्या शेतकऱ्यांचा सुगीचा हंगाम सुरू होत असून सतत पडणाऱ्या पावसामुळे सध्या शेतकरी त्रस्त झाले असून यातच आता हत्तीचा कळप शेतात घुसून पूर्ण शेतीची नासधूस करत असल्याने शेतकरी वर्गाला मोठा चिंतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर शुक्रवारी मध्यरात्री खानापूर जिल्ह्यातील मांजरपाई भागातून रामनगर भागात हत्तीचा कळप घुसून रामनगर सीतावाडा टोल नाक्यापाशी असणाऱ्या गणपती देसाई यांच्या शेतात घुसून लावण्यात आलेल्या 2 एकर मध्ये भाताचे मोठे नुकसान केले आहे. तर सदर हत्तीचा कळप 7 ते 8 जणांचा असल्याचा अंदाज त्यांच्या पावलाच्या ठसावरून कळून येत आहे. तर सदर कळप रामनगर भागात दाखल झाला असून येथील शेतकऱ्यांना आता मोठा चिंतेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
मी रामनगर येथील गणपती बाळप्पा देसाई. मी रामनगरमध्ये शेत करतोय. माझी 2 एकर जमीन मी शेती करतोय. त्या शेतामध्ये उन्हाळी हा पीक गेला आहे म्हणून असं पावसाळी पीक करतोय. पावसाळी पीक केलेली पीक पण जनावरं किंवा गाई रेडे सगळे येऊन नुकसान करतात. ह्या खेपेला शुक्रवारी रात्री हत्तीचा कळप येऊन पूर्ण शेताची नासधूस केली आणि पुरा शेत पुरा हे करून टाकलं. असं ह्याच्यापुढे झालं तर आम्ही शेतकऱ्यांनी शेत कसं करायचं आणि खायचं कसं काय, हे सरकारने त्याचा विचार करायला पाहिजे.
मामा, आता मला किती एकर तुम्ही शेती आहे?
शेती आमची जवळजवळ 5 एकर आहे.
आता हे किती एकर केलं तुम्ही लावलेले हे?
आता 1.5-2 एकर सुमार शेती केली.
शेती केले.
हो.
आता किती हत्तीचा कळप आलाय तुमच्या आणि किती हत्ती आलेले असणार अंदाज तुमच्या पायाचे?
अंदाज जवळजवळ 10-12 हत्ती तरी आलेला.
आले.
हो.
केव्हा रात्री घुसलेत?
रात्री घुसले.
मग तुम्हाला केव्हा कळालं?
आम्हाला सकाळी कळालं. आमच्या एका मित्राने मला सकाळी फोन केला 7 वाजता, असं असं म्हणून इकडच्या बाजूच्या. आणि त्यावर मग मी फोन केल्यावर मी मग लगेच आलो मी. मग आम्ही येऊन बघितलं आणि.